नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज मी इथे mango rice premix म्हणजे आंबा भाताचं मिश्रण एक वर्षभरासाठी साठवून ठेवण्यासाठी केलेलं आहे. अशा प्रकारे आंबा भाताचं प्रीमिक्स करून वर्षभर आपण आंबा भाताचा आस्वाद घेऊ शकतो. सीझनेबलच आंबा हा सीझनेबलच मिळणारा फळ आहे, तरी पण आपण अशा प्रकारे जर प्रीमिक्स करून ठेवलं तर वर्षभर आपण या आंबा भाताचा आस्वाद घेऊ शकतो. किंवा मुलं आपले बाहेरगावी राहत असेल, हॉस्टेलवर राहत असतील तर त्यांना पण काहीतरी घरचं असं चमचमीत खावं वाटते, तर अशा प्रकारे आंबा भाताचं प्रीमिक्स बनवून तुम्ही मुलांना पण देऊ शकता किंवा मुलांच्या डब्यावर नाश्त्याला असं तुम्ही खाऊ शकता. दोन ते तीन चम्मच प्रीमिक्स मिसळून दोन प्लेट आंबे भात हा आरामात होतो. मी मागे हैदराबादला माझ्या बहिणीकडे गेली होती तेव्हा मला ही रेसिपी माहीत झाली, तर मला खूप आवडली, तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण रेसिपी ही लक्षात येईल. तर आंबे भात करण्याकरिता मी एक किलो एवढे कच्च्या कैऱ्या मार्केटमधून आणल्या आहेत. त्या रात्रभर पाण्यामध्ये ठेवल्या आणि सकाळी त्या पाण्यातून काढून स्वच्छ पुसून घेतल्या आणि त्याचे हे देठं असे काढून घ्यायचे आपल्याला प्रत्येक कैरीचे. आता कैऱ्या ह्या किसणीने किसून घ्यायच्या आहे. साल न काढताच आपल्याला कैरी किसायची आहे आणि संपूर्ण कैरी ही किसून घ्यायची आहे. आपल्याला जास्तीत जास्त याचा गर हवा आहे आणि फक्त याची जी बी आहे आंब्याची घुई तीच आपल्याला फक्त फेकायची आहे. संपूर्ण गर हा वापरायचा आहे. त्यामुळे संपूर्ण सभोवताल फिरवून फिरवून ही व्यवस्थित कैरी ही किसून घ्यायची आहे. कैरी ही आता आपली किसून झालेली आहे. त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. इथे मी तिखट वापरणार नाही, त्यामुळे जास्त प्रमाणात हिरवी मिरची घेतलेली आहे. पण तुम्हाला जर हिरवी मिरची नको असेल तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखट वापरू शकता किंवा हिरवी मिरची आणि लाल तिखट याचं प्रमाण अर्ध अर्ध देखील आपण घेऊ शकतो. तर ह्या मिरच्या अशा उभ्या उभ्या चिरून घ्यायच्या आहे. मिरच्या चिरून झाल्या. आता भरपूर असा कढीपत्ता एकदम फ्रेश असा आपल्याला इथे वापरायचा आहे. तर फ्रेश कढीपत्ता मी आणलेला आहे. हा कढीपत्तासुद्धा धुवून पूर्ण कोरडा करून घेतला आणि आता तो सोडवून घेऊया. एवढी कढीपत्त्याचे पानं कढीपत्त्याचे पानं भरपूर घ्यायची आहे. आता याच्यासाठी लागणारा मसाला, मसाल्याकरिता मिक्सरच्या पॉटमध्ये कच्चेच धणे चार ते पाच चम्मच किंवा वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी एवढे धणे मी इथे टाकलेले आहे. दोन चम्मच जिरे टाकायचे. हे सगळे मसाले कच्चे आपल्याला वापरायचे आहे. आणि एक चम्मच भरून मेथी दाणा आणि एक चम्मच मिरे.
इथे आपल्याला हिरवी मिरची आणि मिऱ्याचंच तिखटपणाचा फ्लेवर येणार आहे भाताला. अशी भरड करून घ्यायची आणि त्यातच इथे मी दोन ते तीन मोठ्या आकाराचे लसणाचे गाठे सोलून घेतलेले आहेत. त्याच्या वाटीभर कळ्या झाल्या, त्या लसणाच्या कळ्यासुद्धा त्याच पॉटमध्ये टाकून अशी पेस्ट करून तयार करून घ्यायची. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये शेंगदाण्याचं तेल टाकायचं आहे, इतर दुसरं तेल नको. ह्या प्रीमिक्ससाठी शेंगदाण्याचं तेल टाकायचं. शेंगदाण्याचं तेलच टाकल्यामुळे कसं वर्षभर आपल्याला हे ठेवायचं आहे, त्यामुळे त्याला कुठलाही असा कुबट असा वास लागणार नाही आणि फ्रेश राहील आणि चवीला पण खूप छान लागेल. तर तेल छान कडकडीत गरम झालं की एक वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, जास्तही किंवा नंतरसुद्धा भातावर भात आपण करतो तेव्हा आपण फ्रेश शेंगदाणे आपण तळून टाकू शकतो, पण आताच थोडे मी टाकलेले आहे एक वाटी शेंगदाणे छान खमंग परतून ते बाजूला काढून ठेवून दिले. आता त्याच तेलावर फोडणी करून घेऊया. इथे थोडेसे मेथीदाणे फोडणीमध्ये आणि जिरे मोहरी, मेथीदाणे आणि जिरी जिरे मोहरी व्यवस्थित छान तळतळले की अर्धा चम्मच हिंग टाकूया. फोडणी ही छान व्हायला हवी आणि तेलसुद्धा कडकडीत राहायला हवे. आता त्यामध्ये चिरलेली हिरवी मिरची टाकून हिरवी मिरची व्यवस्थित छान परतून घ्यायची. इथे दहा ते बारा लाल मिरच्या मी टाकल्या आहे डेकोरेटसाठी, किंवा त्याच्याऐवजी लहान मिरचीचे दोन तुकडे करून त्याचा पण तिखटपणाचा फ्लेवर खूप छान येतो. आणि कढीपत्ता कढीपत्ता लाल मिरची, हिरवी मिरची सर्व छान व्यवस्थित परतून घ्यायचं. आता जो मसाला करून घेतला तो मसाला टाकून घ्यायचा आणि मसालासुद्धा व्यवस्थित छान परतून घ्यायचा तेलावर. मसाले इथे आपण कच्चे वापरलेले आहे, त्यामुळे म मसाले तेलात आपल्याला छान मस्त सुगंध सुटेस्तोवर परतून घ्यायचा आहे. धणे, जिरे आणि मेथीचा खूप सुगंध असा सुटतो की मग समजायचे मसाले परतून झालेले आहे. भरपूर अशी हळद घालायची आहे आपल्याला. इथे मी चार ते पाच चम्मच हळद घातली, पण कमी वाटली तर मी परत घातलेली आहे. हळदीचं प्रमाण हे जास्त पाहिजे, कारण आपण ते भातामध्ये मिक्स करणार आहोत, तर भरपूर अशी हळद आपल्याला इथे घालायची आहे. आपण हेच लक्षात ठेवायचं आहे की हे आपण जास्त दिवसासाठी साठवणीसाठी करत आहोत. आता आंब्याचा जो किस किसला तो किस टाकून घ्यायचा आणि तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचा. संपूर्ण मिक्स करून व्यवस्थित या किसाचं पाणी आटेस्तोवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
संपूर्ण एक जीव करायचं आणि तेलाचं प्रमाणसुद्धा पाहून परत आपल्याला कमी जास्त असं टाकायचं आहे, कारण हे टिकवणीसाठी करायचं असल्यामुळे तेल हे भरपूर प्रमाणातच हवं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, मिठाचं प्रमाण पण जास्तीच घालायचं, पाहून घालायचं आपण. इथे मी परत थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे, थोडंसं टेस्ट पाहायचं आणि मीठ कमी जास्त असं आपल्याला करता येते. व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून हे संपूर्ण मिश्रण हे छान शिजवून घ्यायचं आहे. थोडं अर्धवट शिजलं की याच्यामध्ये बारीक चिरलेली म्हणजे कोथिंबीरसुद्धा धुवून स्वच्छ करून आणि थोडी कोरडी पुसून इथे मी छान भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे तेलामध्ये. याचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो कोथिंबीरीचा आपल्या आंबे भातामध्ये. तर कोथिंबीर पण अशी भरपूर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून परत याला छान शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण सारण हे शिजून तेल अलग आणि मिश्रण अलग असं दिसलं पाहिजे, एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला हे प्रीमिक्स हे शिजवून घ्यायचं आहे. खूप छान अशी ही रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. वर्षभर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी तुमच्या घरात आंबे भाताचा हा आस्वाद वर्षभरासाठी तुम्ही त्यांना देऊ शकाल. हे छान शिजून आपलं सारण झालेलं आहे, पाहू शकता. आता मी ते गॅस बंद केलं आणि खाली उतरवून थंड करून घेतलं. मिश्रण हे थंड झालेलं आहे तेव्हा हे तळलेले शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. शेंगदाण्याचा फ्लेवर हा भातामध्ये खूप छान लागतो या भातामध्ये. आता एकीकडे तेल घेतलं आहे मी आणि तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर एक वाटी एवढी हरभरा डाळ घेतली. हरभरा डाळ ही फोडणीतच टाकायला पाहिजे, पण मग ती शिजते त्या आंब्याच्या याच्यामध्ये आणि थोडी मऊ पडते, म्हणून अशी जर टाकली तर छान कुरकुरीत डाळ राहते. आज आठ ते दहा दिवस झाले मला हे प्रीमिक्स करून, तरी डाळ ही छान कुरकुरीत आहे. तर व्यवस्थित मस्तपैकी अशी परतून घ्यायची डाळ आणि त्या सारणामध्ये टाकून द्यायची आणि संपूर्ण मिश्रण हे मिक्स करून व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. मँगो राईसचं प्रीमिक्स हे आपलं तयार झालेलं आहे. इतका छान असा सुगंध सुटलेला आहे पूर्ण घरात की काही विचारूच नका. हे प्रीमिक्स आपल्याला साठवून ठेवायचं आहे. प्लास्टिक, त्याच्यासाठी प्लास्टिकचा डब्बा किंवा काचेची बरणीच वापरायची आहे. स्टीलच्या डब्यामध्ये साठवून नाही ठेवायचं. तर याच्यासाठी मी हा प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतला. आता याच्यामध्ये प्रीमिक्स टाकून घेते. तेल भरपूर पाहिजे आहे, कमी जास्त पाहून नंतर आपण परत टाकू शकतो. आता सध्या मला बरोबर वाटत आहे.
छान असं झाकण बंद करून हे प्रीमिक्स साठवणीसाठी तयार झालेलं आहे. आता या प्रीमि प्रीमिक्सपासून आपण भात करून पाहूया. इथे मी माझं एक डब्बा भरून परत एवढी भरणी एवढं प्रीमिक्स झालेलं आहे. तर चला तुम्हाला या प्रीमिक्स पासून mango rice कसा करतात करून दाखवते. त्याच्यासाठी भात मोकळा छान भात करून घ्यायचा, तो मी करून घेतलेला होता, आधीच करून ठेवला. आता त्या प्रीमिक्समध्ये भात टाकून संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचं. याच्यात दोन ते तीन चमच प्रीमिक्स शिल्लक राहिलं असेल, तुम्ही पाहू शकता, किंवा थोडं जास्त प्रमाणात जसं पाहिजे तसं आपण ते प्रीमिक्स कालवून हा भात तयार करून घेऊ शकतो. पाहू शकता मस्तपैकी चवदार असा आंबा भात तयार झालेला आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पण अशा प्रकारे आंबा भाताचं प्रीमिक्स करा आणि लवकर करा, कारण आता आंब्याचा सीझन संपतच आलेला आहे. फार थोडे दिवस हा आंब्याचा सीझन राहिलेला आहे. तर हा मस्तपैकी आंबा भात माझा तयार झालेला आहे. तर ही माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. तुम्ही हा माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. मस्तपैकी आंबा खात भात खा आणि स्वस्थ राहा आणि वर्षभर आंब्याचा आस्वाद घ्या. Bye bye.